श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार अमावस्येच्या रात्री पिंपळाखाली घडतं जे कुणालाही माहीत नाही. गरुड पुराणातील गुपित अमावस्येचे सात गुप्त उपाय व मंत्र. गरुड पुराणानुसार पिंपळाच्या झाडाला पाणी दिल्यास काय होते? नमस्कार मित्रांनो, गरुड पुराणामध्ये भगवान विष्णूने गरुडाला पिंपळ वृक्षाचे अद्भुत दृश्य अदृश्य स्वरूप आणि त्याचे उपाय सविस्तर सांगितलेले आहे. हे ज्ञान फार कमी लोकांना ज्ञात आहे. खाली याचे संपूर्ण गूढ आणि रहस्यमय विवेचन देत आहे, जसे की ते गरुड पुराणात सांगितलेले गेले आहे. गरुड पुराणानुसार पिंपळाच्या झाडाला पाणी घातल्याचे पुण्य आणि महत्त्व. व्हिडिओ पुढे जाण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, तसेच शेअर करा. चला तर मग पुढे जाऊया. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र ग्रंथ आहे, जो विशेषतः मृत्यू, आत्मा, कर्म, पाप, पुण्य, नरक, स्वर्ग याबाबत सखोल माहिती देतो. यात अनेक धार्मिक कृतींचे महत्त्व विशद केलेले आहे. त्यामध्ये पिंपळाच्या वृक्षाची पूजा आणि त्याला पाणी घालणे हे एक श्रेष्ठ धार्मिक कृत्य मानले गेलेले आहे. भगवान विष्णूने गरुडाला सांगितलेले पिंपळाचे गूढ गरुड पुराणावर आधारित. एक. पिंपळाच्या झाडात वसलेल्या देवता, अदृश्य स्वरूप. भगवान विष्णू गरुडाला सांगतात, हे गरुडा, हे झाड सामान्य नाही. त्याच्या प्रत्येक भागात देवता वास करतात. जो याची पूजा करतो तो देवांची पूजा करतो. झाडाच्या भागवास करणारी देवता. शक्ती मूळ, ब्रह्मदेव खोड, भगवान विष्णू फांद्या, भगवान शिव पाने, ऋषी मुनी देवता व सिद्धफळे. फुलं पितर, सावली देवी लक्ष्मी, गुप्त यक्षिणी, नागशक्ती. दोन. पिंपळाचा अ अधिष्ठान मंत्र पिंपळ पूजण्यासाठी. अश्वस्थाय नमः, ब्रह्मरूपाय नमः, विष्णुरूपाय नमः, महादेवाय नमः, सूर्यदेवता मूर्तये नमः. या मंत्राने पिंपळासमोर रोज नमन केल्यास त्यात वसलेल्या त्रिदेवांचा आणि सर्व सिद्ध शक्तीचा आशीर्वाद मिळतो. तीन. गरुड पुराणात सांगितलेले पिंपळ पूजनाचे उपाय. विशेष. एक. पूजन तारण्यासाठी.
पूर्वज तारण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दीप लावा. ओम नमः पितृभ्य हा जप करा. फेरे मारून पूर्वजांसाठी प्रार्थना करा. फल पितृदोष नाहीसा होतो. मृत पूर्वजांना मोक्षप्राप्ती होते. दोन. मोक्षप्राप्तीसाठी गूढ साधना. गुरुवार किंवा पौर्णिमेला पिंपळाखाली बसून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. झाडाच्या मुळाशी एक पाणी घालून सांगावा, या वृक्षरूपी विष्णू, माझ्या सर्व पापांचे नाश करून मला तुझी चरणी स्थान दे. फल चित्तशुद्धी, जन्मजन्मांतरीच्या कर्मबंधनातून मुक्ती. तीन. ग्रहदोष शांतीसाठी झाडाच्या पायथ्याशी सात प्रकारच्या धान्यांचा सप्तधान्य नैवेद्य अर्पण करा. शनी, राहू, केतूच्या दोष निवारण्यासाठी काळ्या तिळासह दीपदान करा. फल जन्मपत्रिकेतील बाधांपासून मुक्ती. चार. स्त्री यक्षिणी साधना. अदृश्य शक्ती अनुकूलतेसाठी अमावस्येच्या रात्री झाडाखाली कापूर आणि गूळ मिश्रित तांदळाचे नैवेद्य अर्पण करा. मंत्र ओम प्रीम क्रीम एम यक्षिणी नमः अकरा वेळा माळ करा. फल अदृश्य यक्षिणी कृपा, सौंदर्य आकर्षण व ऐहिक लाभ मिळतो. उपाय पाच. पिंपळाची प्रदक्षिणा व विशेष कामनापूर्ती. दररोज सात किंवा अकरा प्रदक्षिणा करा. प्रत्येक फेऱ्याला एक इच्छा प्रार्थना मनात करा. शेवटी नम्रतेने माझ्या इच्छा पूर्ण कर पवित्र वृक्षा असं म्हणा. फल सर्व संसारिक इच्छा पूर्ण होतात. चार. पिंपळाच्या झाडाभोवती रात्री का जाऊ नये? तर गरुड पुराणातील चेतावणी. रात्रीच्या वेळी झाडाखाली अदृश्य शक्तींचे अस्तित्व जागृत असते. विशेषतः नाग, यक्ष, यक्षिणी, अप्सरा, पिशाच आणि पितर यांचे संचार असतो. त्यांना त्रास दिल्यास किंवा त्यांच्या काळात अज्ञानाने साधना केल्यास विपरीत परिणाम होतो.
शुभ वेळ सूर्योदयानंतर सकाळी सहा ते नऊ आणि संध्याकाळी चार ते सहा. पाच. अत्यंत गुप्त माहिती, बहुतेकांना अज्ञात. गरुड पुराणात एक गूढ वचन आहे. जो मनुष्य सात दिवस पिंपळाजवळ विष्णू मंत्राचा जप करतो त्याला मृत्यूनंतर यमदूत नव्हे तर विष्णूचे दूत घेऊन जातात. पिंपळाची सावली ज्या घरावर सतत पडते त्या घरातील लोकांचे मन सात्विक राहते आणि ती घरं नेहमी धन धान्य, सुखी आणि उन्नत राहतात. पिंपळ हा केवळ एक झाड नाही, तर तो एक सजीव, देवतायुक्त, ऊर्जायुक्त शक्तिपीठ आहे. गरुड पुराणात भगवान विष्णू स्वतः त्याची माहिती सांगतात. जो पिंपळाची सेवा करतो तो त्रिलोकातील शक्तींशी संवाद साधतो. पिंपळ वृक्षाच्या साधना, अमावस्येच्या गुप्त उपाय आणि अत्यंत दुर्मिळ विशेष कथा. एक. पिंपळ वृक्षाची साधना विशेष प्रकारे. साधनेसाठी योग्य दिवस शनिवार, अमावस्या, सोमवारी सूर्योदयानंतर किंवा संध्याकाळी, विशेषतः फाल्गुन श्रावण अमावस्या. साधनाविधी: पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावून सात फेऱ्या मारा. प्रत्येक फेरीसाठी हा जप करा, ओम अश्वस्थाय विष्णू रूपाय नमः. शेवटी झाडाला पाणी अर्पण करताना म्हणावे, त्रिलोकनाथाय नमः, त्रिदेवात्मने नमः. फायदे: पितृदोष निवारण, आर्थिक अडथळे दूर, घरात सौख्य, स्थैर्य, समृद्धी. भाग दोन. अमावस्येच्या रात्रीचे गुप्त उपाय केवळ काही जणांनाच माहीत आहे. उपाय एक. दीप साधना. पिंपळाखाली अमावस्येच्या रात्री तीळ तेलाचा दिवा लावा. जप करा, ओम पितृभ्यो नमः, यक्षोभ्य नमः. हा उपाय करताना कोणालाही न सांगता करावा. कृपा, पितर प्रसन्न होतात, पूर्वजांची आशीर्वाद मिळतात. उपाय दोन. काजळी आणि साखर उपाय. काळी काजळी, साखर आणि पाच दा नाणे एका कपड्यात गुंडाळून पिंपळाच्या मुळाशी ठेवावे. हे नकारात्मक ऊर्जांना बांधून टाकते, विशेषतः नजरदोष व उपद्रव.
दुर् तीन. दुर्मिळ कथा. पिंपळाखाली वसलेले देव. कथा. एक ऋषी ज्यांनी हजारो वर्षे ध्यान केलं, त्याचं तप कुठे फळलं? पिंपळाखाली. म्हणतात त्यांनी तिथे ध्यान केलं तेव्हा भगवान स्वतः विष्णू दर्शन देऊन म्हणाले, या झाडाखाली ध्यान करणारा मी कधीच टाळत नाही, तो माझ्यातच विलीन होतो. यामुळेच अनेक योगी व सिद्ध साधक हे पिंपळाखाली साधना करतात, रात्री अमावस्येला एकटे. पिंपळ वृक्षाचे धार्मिक महत्त्व. त्रिदेवांचा निवासस्थान. गरुड पुराणानुसार पिंपळाच्या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. ब्रह्मा मुळामध्ये, विष्णू खोडात आणि शिव फांद्यात वास करतात अशी श्रद्धा आहे. देवांची सजीव मूर्ती. पिंपळाचे झाड हे केवळ वनस्पती नाही राहत, ते सजीव देव मूर्तीप्रमाणे पूजले जाते. त्यांच्या पानातून दिव्य कंपन उत्पन्न होतात असे मानले जाते. पिंपळाला पाणी घालण्याचे पुण्य. पितृदोष आणि पूर्वजांचे आशीर्वाद. पिंपळाला नियमित पाणी घातल्याने पितृदोष दूर होतो, आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. गरुड पुराणात म्हटले आहे की जो पिंपळाची सेवा करतो तो आपल्या सात पिढ्यांनाही तारतो. नरक यातनांपासून मुक्ती. गरुड पुराणातील वर्णनानुसार ज्या व्यक्तीने पिंपळाची सेवा केली आहे त्याला यमदूत देखील त्रास देत नाही. तो नरकाचे भय पार करून स्वर्गगमन करतो. मोक्षप्राप्तीचा मार्ग. पिंपळाला पाणी घालणारे, फेरे मारणे आणि त्याच्या पायाशी ध्यान करणे हे मोक्षप्राप्तीसाठी एक सोपा उपाय मानला जातो. सकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष निवारण. घराजवळ किंवा देवस्थानाजवळ असलेल्या पिंपळ सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्याला पाणी घालणे म्हणजे घरातील वास्तुदोष आणि ग्रहदोष नष्ट होणे.
पिंपळाला पाणी घालण्याची योग्य वेळ आणि पद्धत. योग्य वेळ गुरुवारी किंवा शनिवारी ही दिवस पिंपळ पूजेसाठी श्रेष्ठ मानला जातात. सकाळच्या सूर्योदयानंतर एक ते दोन तासात पाणी घालावे. पद्धत: शुद्ध पाण्याने झाडाच्या मूळभागी अर्घ द्यावे. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम त्र्यंबकम यजामहे मंत्राचा जप करावा. सात किंवा अकरा फेरे झाडाभोवती मारावेत. शेवटी हात जोडून प्रार्थना करावी, हे पवित्र वृक्ष, तू मला ज्ञान, पुण्य, आरोग्य आणि मोक्ष प्रदान कर. पिंपळाची सेवा करणाऱ्याला मिळणारे अदृश्य फायदे. आरोग्य लाभ. पिंपळाच्या झाडाच्या जिवंत कंपनांमुळे मानसिक शांती आणि मनशुद्धी होते. संतानप्राप्ती. जे दाम्पत्य संतानप्राप्तीसाठी प्रयत्न करीत असतात त्यांनी पिंपळासमोर प्रद प्रार्थना करावी, विशेषतः शनिवारच्या दिवशी. आर्थिक अडचणी दूर होणे. पिंपळाला पाणी घालून श्रीसुक्त किंवा कुबेर मंत्र पठण केल्यास धनप्राप्तीच्या अडचणी दूर होतात. गरुड पुराणातील एक उल्लेखनीय श्लोक.
पिंपलस्य तले यस्तु कृत्वा भक्त्या प्रदक्षिणम स मुक्तो भवंती नित्य न पुनर्जन्म लभते. अर्थात जो भक्तिभावाने पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करतो त्याला मुक्ती प्राप्त होते आणि त्याचा पुनर्जन्म होत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.